Shri swami samarth सर्वांना. तुमचा आजचा दिवस कसा गेला ते नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना एकटे पाडत नाहीत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थांचे केवळ नाव घेतले की आधार मिळाल्यासारखे वाटते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामी नामामुळे प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मकता मिळते असे अनेक नानाविधी अनुभव सांगणारे हजारो जण सापडतील. स्वामी महाराजांच्या अनेकविधी कथा ह्या स्वामी भक्तांच्या स्वानुभवातून पुढे आलेल्या आहेत. त्यातून सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते. नवा विश्वास निर्माण होतो. स्वामींवरील श्रद्धा आणखीन बळकट होते असे अनेक जण सांगतात. अशीच एक कथा सांगितली जाते. यामुळे भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे चा मंत्र पुनःप्रत्ययाला येतो असे म्हटले जाते. जाणून घेऊया. महारुद्रराव नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याची मुलगी राधा हिचा विवाह जमत नव्हता. एकीकडे श्रीमंत घरच्या मुलीला कशी मागणी घालायची या विचाराने अनेक जण स्थळे सुचवत नसत, तर दुसरीकडे श्रीमंत स्थळे यायची पण मोठा हुंडा मागितला जायचा. हुंडा देणे आणि घेणे महारुद्ररावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी स्वामींना स्मरून ते पुन्हा प्रयत्न करतात. काही दिवसांनी सर्व प्रकारे योग्य स्थळ येऊन विवाह निश्चित होतो. महारुद्ररावांना आनंद होतो. स्वामींच्या मठात जाऊन सहस्त्र भोजन घालण्याचा संकल्प ते करतात. आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते. स्वामींची भेट घेण्यासाठी महारुद्रराव येतात तेव्हा सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका अशी सूचना स्वामी त्यांना करतात. पण आनंदाच्या भरात महारुद्रराव स्वामीवचनाकडे फारसे लक्ष देत नाहीत. सहस्त्र भोजनाचा संकल्प पूर्ण होतो. बाकीची मंडळी झोपतात. तेवढ्यात अरे झोपला काय आहेस? चोर येऊन सर्व लुटून गेले आहेत असे स्वामी अचानक. त्यांचे सर्व दागिने चोरीला जातात. महारुद्रराव स्वामींना म्हणतात की स्वामी, चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी म्हणतात की अरे आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिलात. महारुद्रराव स्वामींना शरण जातो. स्वामी सांगतात की 5 चोर होते, शोध घ्या त्यांचा. महारुद्रराव आणि चोळप्पा विचार करतात. तेव्हा चोळप्पांना भगवान देशपांडे यांची आठवण होते. महारुद्रराव आणि चोळप्पा त्यांच्याकडे जातात. देशपांडे मदत करायला तयार होतात. परंतु माझा एक मित्र आहे, तो गावचा पाटील आहे, त्यांना मदतीला घेऊ शकतो असे ते सुचवतात. सर्वजण पाटलांकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगतात. पाटील चोरांच्या एका ठिकाणाची झडती घेतात. तेथे 2 चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालूच देऊन अन्य तिघांना पकडण्यासाठी 2 चोरांना पाटील तयार करतात. ठरलेल्या ठिकाणी 3 चोर येतात आणि पकडले जातात. महारुद्ररावांना त्यांच्या सर्व वस्तू मिळतात.
ते सर्वजण स्वामींकडे येतात आणि म्हणतात की सर्वजण आम्हाला विचारतात की आम्ही स्वामी भक्ती का करतो? सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? तेव्हा मी त्यांना उत्तर देतो की स्वामी भक्तीने समाधान मिळते. आता मला जाणीव झाली की स्वामी भक्तीने आधारही मिळतो, कारण का स्वामी आपल्या नेहमी पाठीशी असतात. कार्य करताना जेव्हा मन कामापासून परावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूंचे नाव त्याला धीर देते. सद्गुरू माणसाचे भय नष्ट करून त्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करते. यावर स्वामी स्मितहास्य करतात आणि म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जशी महारुद्ररावांना स्वामींनी मदत केली तशीच स्वामींनी आपल्यालाही मदत करो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्वांचाच दिवस चांगला जावो. श्री स्वामी समर्थ.